नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. अवघे गरजे Pandharpur, चालला नामाचा गजर. Pandharpur च्या वारीचं हे अत्यंत सुंदर असं वर्णन. आज आषाढी एकादशी आणि याच आषाढी एकादशीच्या पावन मुहूर्तावर Pandharpur ची वारी म्हणजे काय? अहो, जी वारी महाराष्ट्रातच नव्हे, भारतातच नव्हे, तर आता देश विदेशातही प्रसिद्ध आहे, अशी वारी म्हणजे काय? या वारीची परंपरा काय? या वारीमध्ये अनुशासन कसे असते? अशा सर्व गोष्टींचा थोडक्यात आढावा घेण्याचा प्रयत्न करत आहे. वारी ही महाराष्ट्रातील धार्मिक व सांस्कृतिक लोकपरंपरा आहे. वारी ही एक उपासना पद्धती सुद्धा आहे. आपापल्या गावावरून निघून सामूहिक पदयात्रा करून Pandharpur ला जाणे म्हणजे वारी होय. वारी या शब्दाचा खरा अर्थ येरझार असा होतो. आपल्या इष्ट देवतेला म्हणजेच पंढरीनाथाकडे आपल्या गावातून निघून जाणे व तिथून पुन्हा येणे म्हणजे वारी होय. महाराष्ट्रातील अशा अनेक गावागावातून, अनेक देवस्थानातून अनेक भक्तगण पंधरा ते वीस दिवसांचा पायी प्रवास करून Pandharpur ला जातात, ती म्हणजे वारी होय. अशी वारी करणाऱ्या व्यक्तीला वारकरी असं आपण म्हणतो. अनेक भजनं गात, अनेक कथा सांगत, माऊली माऊलीचा गजर करत, रामकृष्ण हरीचा गजर करत हे सगळे वारकरी जेव्हा एकत्र पद्धतीने Pandharpur ला जातात त्या समूहाला दिंडी असं म्हणतात. अशी ही सगळी मंडळी आपापल्या गावोगावावरून निघून अगदी पंधरा ते वीस दिवसाचा पायी प्रवास करून आजच्या दिवशी म्हणजे आषाढी एकादशीला Pandharpur आत जाऊन पंढरीनाथाचं दर्शन घेतात. या Pandharpur च्या वारीला खूप मोठी परंपरा आहे. अगदी ज्ञानेश्वर महाराजांच्या आधीपासून ही परंपरा चालू आहे. ज्ञानेश्वर महाराजांनंतर तुकोबाराय, एकनाथ महाराज यांनी ही वारी हा पुण्यमार्ग अव्याहतपणे चालू ठेवला. ज्ञानोबांनंतर, तुकोबांनंतर त्यांच्या पादुका पालखीत ठेवून एकत्र ज्ञानोबा तुकोबा असा गजर करत Pandharpur ला जायचे हा प्रघात, ही शिस्त तुकाराम महाराजांचे पुत्र नारायण बाबांनी सुरू केली.
अशी तुकाराम महाराजांची, ज्ञानेश्वर महाराजांची पालखी Pandharpur ला जात होती. काही कालखंडानंतर ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आळंदीवरून तर तुकोबारायांची पालखी देहूवरून Pandharpur ला जाते. या दोघांबरोबरच आता अलीकडच्या काळात अनेक संत मंडळींच्या पालख्याही आपापल्या गावावरून निघून Pandharpur ला जातात. जसं सोपानदेवांची पालखी सासवडवरून जाते, मुक्ताबाईंची पालखी जळगाववरून जाते, निवृत्तीनाथांची पालखी त्र्यंबकेश्वरून निघते. अशा अनेक अनेक संतांची पालखी आता Pandharpur ला जातात. त्या त्या संप्रदायाचे अनेक शिष्य त्या त्या संतांची प्रतीके म्हणून त्यांच्या चांदीच्या पादुका या पालखीत ठेवतात आणि ती पालखी ही Pandharpur ला नेते. मग आता आषाढी एकादशीला सर्वजण Pandharpur ला पंढरीनाथाच्या दर्शनाला का बरं जातात? एवढ्या मोठ्या संख्येने लाखो भक्तगण त्या पंढरीनाथाकडे का बरं जातात? तर आषाढी एकादशीलाच आपण देवशयनी एकादशी असेही म्हणतो. देवशयनी, शयन म्हणजे झोपणे, म्हणजेच ज्या दिवशी देव काही काळासाठी विश्रांती घेतात त्या दिवसाला देवशयनी एकादशी असं म्हणतात. जे या साऱ्या विश्वाचा पसारा सांभाळतात, अहो त्यांनाही थोडी विश्रांतीची गरज नको का? म्हणून चार महिन्याच्या कालासाठी भगवान हे विश्रांती घेतात आणि पुन्हा कार्तिकी एकादशीला हा जगाचा पसारा सांभाळतात. मग आता या चार महिन्यांच्या काळामध्ये आम्ही चांगलं वागू, आमचं आचरण योग्य असेल, आम्ही तुम्हाला त्रास देणार नाही, आम्ही व्यवस्थित आमचा आचारधर्म पाळू, या सगळ्या गोष्टी सांगण्यासाठी या दिवशी अनेक भक्तगण आषाढी एकादशीला Pandharpur ला जातात आणि पुन्हा कार्तिकी एकादशीला देव हा सर्व जगाचा पसारा सांभाळतात. आणि म्हणूनच याला आपण चातुर्मास असं म्हणतो, की ज्या चातुर्मासामध्ये आपल्याकडे अनेक व्रतवैकल्य असतात, आपल्याकडे अनेक नियम पाळले जातात, अनेक बंध असतात, अशा गोष्टींचा आचार आपण या चातुर्मासामध्ये करतो. मग अशी ही Pandharpur ची वारी आपल्याला काय काय बरं शिकवते? तर प्रथमतः वारीला एक शिस्त असते, अनुशासन असते आणि या शिस्तीचं पालन, ही शिस्तीची प्रथा प्रथमतः हैबत बाबांनी घातली. प्रत्येक दिंडी त्या दिंडीचा एक क्रमांक निश्चित असतो. त्या क्रमांकानुसारच दिंडी या वारीमध्ये जात असतात.
दिंडीमध्ये सुद्धा काही काही क्रम ठरलेले असतात बरं का. जसं प्रत्येक दिंडीच्या पुढे पताकाधारी असतात, दिंडी क्रमांक कुठला आहे ते सांगणारे असतात, त्यानंतर विणेकरी असतात, टाळकरी असतात, वारकरी असतात. त्या दिंडीच्या मध्ये मृदुंगवादक असतात, त्यानंतर सर्वात शेवटी विणेकरी असतात. आणि त्यानंतरही काही महिला वारकरी हे डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन तर पाण्याचा घडा घेऊन वारी करत असतात. प्रत्येक वारीमध्ये प्रत्येक पालखीचा हा मुक्काम ठरलेला असतो. त्या त्या वेळचे मुक्काम त्या त्या ठिकाणीच ठरलेल्या वेळीच पालखी थांबते. आता यासाठी एक कमिटी सुद्धा नेमली गेलेली आहे, त्यामुळे त्या त्या ठिकाणची उत्तम सोय ती कमिटी बघत असते. पालखी कधी निघणार, पालखीची निघायची वेळ झाली आहे हे सगळ्यांना कसं बरं कळेल? यात सुद्धा शिस्त आहे बरं का. जसं पालखी निघण्याच्या आधी एकूण तीन कर्णे वाजतात. पहिला कर्णा वाजला की त्या दिंडीमधल्या सर्व वारकऱ्यांनी आवराआवर करायला सुरुवात घ्यावी असा तो कर्णा सांगतो. जेव्हा दुसरा कर्णा वाजतो तेव्हा सगळे वारकरी त्या त्या आपापल्या दिंडीमध्ये समाविष्ट होतात. आणि जेव्हा पुन्हा तिसरा कर्णा वाजतो तेव्हा पालखी पुन्हा Pandharpur कडे प्रस्थान करते. ही शिस्तच नाही का हो? त्या त्या ठरलेल्या वेळी आणि वारकरी त्या त्या दिंडीमध्येच जाणं अपेक्षित आहे. अशी ही शिस्तीमध्ये वारी पुढे Pandharpur चा प्रवास करत असते. बरं, एवढे पंधरा वीस दिवस जेव्हा ते प्रवास करतात त्यामध्ये म्हणायचे भजन, अभंग, हरिपाठ हे कधी काय काय बरं म्हणावं या सुद्धा गोष्टी निश्चित. म्हणून वारी ही सर्वात प्रथम आपल्याला शिस्त, अनुशासन शिकवते. दुसरी गोष्ट वारी शिकवते ती म्हणजे मानवतेचा उत्तम विचार. आपण सर्व एक आहोत हा विचार वारी शिकवते. ज्या वारीमध्ये भेदभाव नसतो, अहो लहान नसतो, मोठा नसतो, धर्म नाही, पंथ नाही, जात नाही, सगळे फक्त त्या भगवंताच्या दर्शनासाठी असलेले. आणि त्यात सुद्धा जेव्हा एक जण दुसऱ्याला भेटतो तेव्हा माऊली म्हणून पाया पडतो. का बरं? प्रत्येक देहामध्ये भगवंत आहे हीच शिकवण वारी सांगते. आणि माऊली म्हणून पाया पडल्याने हा नम्र भाव आपल्यामध्ये असणं आवश्यक आहे, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट वारी आपल्याला सांगते.
असं अनुशासन, हा भेदभाव नष्टता आणि सगळ्या प्रती एक भाव, नम्रता असणं, अशा अनेक अनेक गोष्टी या वारीतून आपल्याला बघायला मिळतात. अशी ही वारी शिस्तीचा उत्तम आविष्कारच नाही का म्हणावं लागेल. असे हे वारकरी अशा या शिस्तीमध्ये अगदी आधी सांगितल्याप्रमाणे आपापल्या गावावरून पंधरा वीस दिवसांचा पायी प्रवास करत दशमीच्या दिवशी पंढरपुरामध्ये येतात आणि आजच्या दिवशी ही पंढरी नामगजराने, हरिकीर्तनाने, भक्तजनांच्या आनंदाने दुमदुमून जाते. तो नामगजर ऐकून, ती कीर्तन ऐकून, ते भक्तिमय वातावरण बघून अहो चंद्रभागाही तृप्त होऊन जाते. अशी आध्यात्मिक महत्व असणारी आणि सगळीकडे सुप्रसिद्ध असणारी Pandharpur ची वारी. लाखो भक्तगण ही वारी करतात आणि केवळ अगदी परंपरेप्रमाणे दरवर्षी काही जण नित्य नियमाने ही वारी करत असतात. केवढं त्यांचं भाग्य. आणि म्हणून नामदेव महाराज म्हणतात ते खरोखर म्हणावे लागते हो, पंढरपूरची वारी जयाचिये कुळी, त्याची पायधुळी लागो मज, असेच म्हणावे. असे सगळे भक्तगण जे या पंढरपूरच्या वारीचं भूषण आहे आणि आपलंही भूषण आहे, अशी ही पंढरपूरची वारी. म्हणून या सगळ्यामध्ये आपण वारी म्हणजे काय, वारीला शिस्त कशी, आषाढी एकादशीलाच का, अशा अनेक गोष्टींचा विचार केला. शेवटी पुन्हा एकदा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता येणाऱ्या चातुर्मासामध्ये आपण बघितलं तसं आपण आपली व्रतवैकल्य वाढवूयात, उपासना वाढवूयात आणि आपली ही पंढरपूरची वारी अशीच अव्याहतपणे चालू राहू देत अशी पंढरीनाथाच्या चरणी प्रार्थना करूयात. रामकृष्ण हरी.